श्री श्री सद्गुरू gajananmauli. माझे सद्गुरू श्री Gajanan Maharaj. श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद, श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय पहिला, अध्यात्माची ओळख. श्री ओम गण गण गणात बोते ओम गण गण गणात श्री गणेशाय ओम गण गण गणात श्री बिंदुश्वराय ओम गण गण गणात श्री सिंधुश्वराय ओम गण गण गणात श्री प्रेमेश्वराय ओम गण गण गणात श्री ओंकारेश्वराय ओम गण गण गणात श्री परमेश्वराय ओम गण गण गणात श्री विघ्नेश्वराय ओम गण गण गणात श्री रामचंद्राय ओम गण गण गणात श्री सीतामातेय ओम गण गण गणात श्री लक्ष्मणाय ओम गण गण गणात श्री वायुपुत्राय ओम गण गण गणात श्री स्वामी समर्थाय ओम गण गण गणात श्री नृसिंह सरस्वतीय ओम गण गण गणात श्री श्रीपाद श्री वल्लभाय ओम गण गण गणात श्री गुरुदेव दत्ताय ओम गण गण गणात श्री गुरुतत्वाय ओम गण गण गणात श्री गुरुरूपाय ओम गण गण गणात श्री गुरुप्राणाय ओम गण गण गणात श्री गुरु गुरुमायाय ओम गण गण गणात श्री गुरुमूर्तीय ओम गण गण गणात श्री गजाननाय ब्रह्मरूपाय शिवरूपाय शिवतत्वाय गुरुतत्वाय गुणातीत विश्वरूपाय ब्रह्मांडनायकाय महाराजाधिराजाय योगिराज सृष्टीनायकाय परब्रह्मतेजाय सचितानंदाय परब्रह्मतेजाय भक्तवत्सल मातृहृदयी श्री शेगाव निवासी ओंकारेश्वर श्री Gajanan Maharaj की जय. श्री गजानन जय गजानन, ज्योतिरूप गजानन, अलख निरंजन, जय गजानन, श्री गजानन ओंकारेश्वरा नमो नमो गुरु गजानना. गण गजानना गण लोकहो गणात ब्रह्मांत बोते बोल लोकहो श्री गजाननाची ब्रह्मांत गणना करा. ब्रह्म व गुरु गजानन एकच. ऋषी पंचमीच्या पावन दिवशी पारायणाची सांगता करता महाराजांनी सांगितलेले आठवले. योगविद्येपेक्षा देखील अध्यात्म विचार श्रेष्ठ आणि त्या दिवसापासून विचार सुरू झाले. अध्यात्म म्हणजे काय? अध्यात्म विचार म्हणजे काय? तो विचार कसा करावायचा? आचरणात कसा आणायचा? मग अध्यात्म या शब्दाचा विचार केला असता अनेक अर्थ बाहेर पडायला लागले. एका सूर्यापासून अनेक किरणे तयार होतात, तसेच अध्यात्माचे अनेक अर्थ मनात येऊ लागले. अ अरुण, प्रकाश, तेज, ज्योत, ओंकारेश्वर, आदिनाथ, अविनाशी, अनंत, अक्षय, अजन्म, अढळ, अदृश्य, अतक्रेय, ध्या, ध्यान, ध्यास, त तू, तुम्ही, म, मी, माझा, तू आणि मी, तुम्ही आणि आम्ही म्हणजे आपण सर्वजण, या जगातील सर्व लोक हो. ध्यास धरा, ध्यान करा, जप करा त्या तेजाचा, ओंकारेश्वराचा, अविनाशी आत्माचा, प्रकाशाचा, तेजाचा, त्या ज्योतीचा, परमेश्वराचा, ज्याला आपण सर्व शक्तिमान म्हणतो त्या परमात्माचा. ईश्वरविषयी जी काही माहिती करून घ्यावायची, जे दिसत नाही परंतु आपल्याला अस्तित्वाची वारंवार जाणीव करून देते, त्याच्याविषयी माहिती करून घ्यावायची. त्याचे जे विज्ञान आहे तेच अध्यात्म आहे. अ ओंकार, ध्या ध्यास ध्यान, त्म आत्मा, आत्माद्वारे ओंकाराचे ध्यान, आत्माद्वारे ओंकाराचा ध्यास, आत्माद्वारे ओंकाराचा जप, ओंकाराचे सतत चिंतन म्हणजेच अध्यात्म. प्रकाशाचा सतत ध्यास म्हणजे अध्यात्म. गुरु गजाननाने सांगितलेल्या मंत्राचा जप म्हणजेच अध्यात्म. अध्यात्माचा विचार कर म्हणजे परमेश्वराचा विचार कर. सतत माझ्यामध्ये दंग राहा, सतत माझी भक्ती कर. जो विचार करायचा तो माझ्याबद्दल कर, दुसरा कोणताही विचार मनात येऊ देऊ नकोस. जे काही विचारायचे ते मला विचार, जे काही सांगायचे ते मला सांग. मी तुला विचार देतो. नुसता विचार देत नाही तर तुझे शंकेखोर विचार नष्ट करतो. विचारद्वारे तू आचरण कर. विचारापेक्षा आचरण श्रेष्ठ आहे. तू न जावे इकडे तिकडे, सर्व काही आहे इथेच. एका गजानन ठाई निष्ठा ठेव, सर्व अध्यात्म तुला कळेल. आधी ध्यास घे गुरुचा, तुझं माझं सोडून दे आणि संगीताच्या तालावर, आवाजात, नामात स्वतःला झोकून दे. अध्यात्म काय आहे, अध्यात्म विचार काय आहे, आचरणात कसा आणायचा, ही जबाबदारी तुझी नाही, ही जबाबदारी गुरुची आहे, श्री गजाननाची आहे. शिष्याकडून कोणते व कसे कार्य करावयाचे हे तू न सांगणे. सतत नाम जप कर. तुला आवडणाऱ्या देवतेचा तुला मंत्र दिला आहे, तू मात्र सतत जप न करता विसरतोस. भांडे घासले नाही तर ते सुद्धा कडकडते. तुझं तर मानवी मन आहे. मन शुद्ध करण्याकरिता सतत नाम जप कर. अध्यात्म विचार कसा करायचा, अध्यात्म मार्ग कसा योग मार्गापेक्षा श्रेष्ठ आहे याचे ज्ञान आपोआपच तुला होईल. नाम जपाकडे ध्यान दे. नामामधल्या देवतेचा ध्यास घे. हेच तर अध्यात्म आहे. अध्यात्माचा विचार करायचा नसतो, तो हृदयात प्रगट होत असतो, आचरणात येत असतो. अ अभ्यास, ध्या ध्यास, तम आत्मा, आत्मा परमात्माचा अभ्यास, त्यांचा ध्यास म्हणजे अध्यात्म. आत्माद्वारे परमात्माचा ध्यास ध्यान म्हणजे अध्यात्म. शिष्यांनी गुरुचा केलेला ध्यास म्हणजे अध्यात्म. शिष्यांनी गुरुचे केलेले ध्यान म्हणजे अध्यात्म. सद्गुरूंनी माझ्यात प्रवेश करून लेखणीद्वारे वरील उपदेश केला. सद्गुरूंनी केलेला ज्ञानोपदेश म्हणजे तो एक महान ज्ञान सूर्यच समजतो. दसऱ्याच्या निमित्ताने सुवर्णच मला दिले. शिष्याने गुरुला सोने व्हायचे असते, परंतु माझ्या गुरुने सुवर्णरूपी ज्ञान मला दिले. बाळाला आई सांभाळत आहे. मी इच्छा केली व ती पूर्ण केलीच पाहिजे असा जणू श्रींनी विडा घेतला आहे असे वाटते आणि म्हणूनच श्रींच्या चरणी मी नमन करतो. मी जे मागितले ते तर देतेच, परंतु जे मागितले नाही ते पण मला मिळते.
आपल्या भक्ताला काय देऊ व काय नाही देऊ अशी तर गजाननाची स्थिती झाली नसेल. ओंकार रूपी ध्यानस्थ व्हावे, सर्वमुखी श्री गजानन वदावे, श्रींच्या चरणी नमन करावे, ओंकार रूपी ध्यानस्थ व्हावे, आत्माद्वारे गुरुशी बोलावे, श्रींच्याद्वारे उपदेश ऐकावे, ओंकार रूपी ध्यानस्थ व्हावे, गजाननाचे पारायण करावे, श्रींचे सतत चिंतन करावे, ओंकार रूपी ध्यानस्थ व्हावे. ऋषीपंचमीला काही कारण नसताना शेवटच्या अध्यायापासून सकाळी अकरा ते तीन पर्यंत सतत डोळ्यातून अश्रू येत होते. हंबरडा फुटत होता, मन व्याकुळ होत होते, खूप रडावेसे वाटे, कारण कळत नव्हते, कुणासोबत बोलू शकत नव्हतो, रडणे थांबत नव्हते. श्री या दिवशी गेले म्हणून तर मी रडत नव्हतो. श्रींचा विरह मला होत होता की गुरुदेव माझ्याद्वारे आनंद अश्रू ढाळत होते. मी श्रीसाठी रडत होतो की श्री माझ्यासाठी रडत होते की आमच्यामध्ये निर्माण झालेले प्रेम रडत होते. त्यांनी माझ्यासाठी घेतलेल्या कष्टाचे प्रसंग आठवून मी रडत होतो, कारण कळत नव्हतं, जाणीवही होत नव्हती. शेवटी सद्गुरू माऊलीला विनंती केली, बस खूप झाले, आता माझे रडणे थांबव. आणि त्यांनी माझे रडणे थांबवले. मी पूर्वस्थितीत आलो. मला जाणीव होत होती व जाणीव पण नव्हती. माझ्या हातात काही नव्हते. मी पूर्णपणे श्रींच्या अधीन झालो होतो. त्यांनी अधीन करून घेतले आणि जुने प्रसंग आठवले. गजानन आहे प्रत्यक्ष भगवान, गजानन आहे नारायण, शंकर भगवान जगात आले, श्री गजानन नाव धारण केले. गजानन आहे शक्तीचे रूप, गजानन परम अनुप, गजाननाची लीला आहे जगात, ज्यांनी हे ओळखले तोच आहे भक्त. बोला श्री Gajanan Maharaj की जय. गण गण गणात बोते.